नाशिक येथील दहशतवादी विरोधी पथक आणि श्रीगोंदा पोलिसांनी संयुक्त कारवाई करीत बेकायदेशीरपणे भारतामध्ये वास्तव्य करणाऱ्या चार बांगलादेशी महिलांना श्रीगोंदा तालुक्यातल्या बनपिंपरी शिवारातील एका हॉटेलमधून ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 1,26,000 किमतीचे मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. मुरसनीला अख्तर सफिनूर सिकंदर उर्फ जुई GRL मंडल, रोमाना अख्तर रुमी उर्फ मीता आकाश शिंदे, सानिया रॉबियल इस्लाम खान उर्फ मीरा मंडल, सानिफा जावेद अली खान उर्फ सनिफा जाहिद मंडल या चार महिला नामांतर करून बेकायदेशीरपणे भारतामध्ये राहत होत्या. या प्रकरणी पोलीस शिपाई योगेश भापकर यांच्या फिर्यादीवरून श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तालुक्यातील बनपिंपरी शिवारात बांगलादेशमधील चार महिला विनापरवाना राहत असल्याची खबर नाशिक येथील दहशतवादी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय नलावडे यांना मिळाली होती. त्यांनी शुक्रवारी श्रीगोंदा पोलिसांची मदत घेऊन सदर हॉटेलवर छापा टाकला असता चार महिलांना ताब्यात घेण्यात आलं आहे. या महिला कोणत्याही प्रकारचे वैध परवानगी अथवा कागदपत्रांशिवाय बांगलादेशातून भारतामध्ये प्रवेश करून वास्तव्य करत असल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश आहिरे हे करीत आहेत. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.